काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? 95,000पेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक येथील गंगापूर रोडवरील बारदान फाटा परिसरात झालेल्या भीषण अपघातात एक तरुण आणि एक तरुणी अशा दोन जणांचा जागीच मृत्यू झालेला आहे, तर दोघे जण गंभीररित्या जखमी झालेले आहेत. रिद्धी प्रशांत गुजराती आणि नीरज रवींद्र धारणकर अशी ठार झालेल्या दोघांची नावे आहेत. तर आर्यन फडकर आणि मृण्मयी अहिरे हे या अपघातात गंभीररित्या जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की वरील दोनही मयत आणि जखमी हे MTDC येथील बोट क्लब येथे इटिओस गाडीनं गेलेले होते. तिथून परत येत असताना ते भरधाव वेगात येत होते. बारदान फाटा येथे आले असता गाडीचे टायर फुटले आणि त्यांची गाडी 3 वेळा पलटी झाली आणि नंतर झाडावर जाऊन आदळली. गाडीमध्ये पुढे बसलेला चालक आर्यन आणि मृण्मयी या अपघातात थोडक्यात बचावले आहे. मात्र इतर दोघांचा गाडीत दबून दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. या अपघातानंतर गंगापूर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे घटनास्थळी दाखल झाल्या असून पुढील तपास पोलीस करत आहेत. हे चौघेही नाशिकमधीलच रहिवासी असल्याची माहिती समोर आलेली आहे. तुषार ढेपले, नाशिक.